अल्बम सॉन्ग झाली, त्याला 10 गाण्याला पुरस्कार आहे. तो आज शाहीर जो महाराष्ट्र सरकारची आभार मानली संस्था उभी केली ऋणानुबंध परिवार, ज्याच्या आज महाराष्ट्रामध्ये 7 PS आहेत ॲज अ स्टुडंट म्हणून, त्यांना यांची जात दिसते. काय बोलणार, हरकत नाही, जात तर जात. धनगरा घरी आला तो मल्हारी मार्तंड आला आणि या धनगरा घरी साध्या घरात आपण सुरुवातीपासून मी सांगितलं मी गरीब आहे, माझ्या आईने टाकळ्याची भाजी, कुरडूची भाजी आम्हाला विकून आम्हाला जगवलेलं आहे. आम्हाला माज मिजाज नाही, आम्ही गरीबच आहोत. आणि त्या गरीब धनगरा घरी मल्हारी मार्तंड आला, परमेश्वराला, आणि त्याला वाटलं की धनगराला जावई करावा, सॉरी धनगराला पाहुणा करावा, आणि आमची लेक आमची बानुबाई घेऊन गेला. शाहीर धनगर धनगर जो म्हणता त्या धनगराचा सोयरा परमेश्वर आहे, त्या धनगराचा पाहुणा परमेश्वर आहे. मी किती श्रीमंत आहे शाहीर, ऐक. देव मल्हारी आला धनगरा घरी, असा बसला घोंगडीवर, असा बसला घोंगडीवर. आओ नशीब किती ये थोर, माझं नशीब किती ये थोर, सोयरा मार्तंड ईश्वर, माझं नशीब किती हे थोर, सोयरा मार्तंड ईश्वर.
माझा नशीब किती येतो माझा सोयरा मार्तंड, माझा नशीब किती येतो माझा सोयरा मार्तंड,
देव मल्हारी आला धनगरा घरी, देव मल्हारी आला धनगरा घरी, असा बसला घोंगडीवर, असा बसला घोंगडीवर.
माझा सोयरा माझा सोयरा मार्तंड,
तर मंडळी काय म्हणाले, एक शब्द होता की मी खरडपट्टी काढेल, आणि काय म्हणाले, माझी करा, माझ्या ह्या भावाची करा, ह्या माझ्या दाढी, माझ्या भावाची दाढी करा. एवढे शाहीर, एवढे दोन दोन भाव, तीन तीन भाव साजात आहेत, पण एवढे भिकारडी निघाले की स्वतःच्या भावाची दाढी करायला यांच्याकडे पैसा नाही, मला सांगतात दाढी करा. शाहीर, खरडपट्टी काढणे आणि खरडणे फरक आहे, मराठी भाषा आहे. खरडपट्टी काढणे आणि खरडवणे याच्यात फरक आहे. तुम्हाला अजून पाचवीतलं व्याकरण येत नाही आणि तुम्ही लांबोरी बुवाची बरोबरी करायला निघाला. लांबोरी बुवाने परत पान सुपारी खाली, लांबोरी बुवाने चघळलं आणि थुकले तू संजय बुवा. या छोट्या छोट्या गोष्टी संजय बुवा बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यानंतर काय म्हणे की रसिकांना मी हसवून जाईन. अरे खरोखर बुवा, उद्या चर्चा होईल वडण हसवळमध्ये, गीतेवाडीत चर्चा होईल. हसू, तुम्ही हसून गेलात, खरोखर प्रेक्षक तुमच्यावर फिदी फिदी हसतंय, तुमचं हस झालंय, हस. संजय बुवा तुमचं हस झालंय, तुम्ही खरोखर हसून गेलात. ऐका आता, तर अळी वावर पे आता है उसको पडवळ दोडका बोलते हैं. अळी वावर पे आता है उसको पडवळ दोडका बोलते हैं. और शाहीर होके जो टोपी नहीं पहनता उसको बोड़का कहते हैं. म्हणून शाहीर 10-12 वर्ष झाली एक तप झाला नाच करून, आज तुमच्या डोक्यावर टोपी नाही. हा राजापूर तालुका हा कोणत्या शाहिरांचा आहे? भेदिक शाहिरांचा हा तालुका आहे. या तालुक्याला छोट्या छोट्या गोष्टी माहिती पडतात. इथे दिसणारे हाफ पॅन्टवरचे म्हाल म्हातारे आहेत, हे म्हाल म्हातारे नाही आहेत, त्यांचे केस त्या ज्ञानाने पिकलेले आहेत, त्या अनुभवाने पिकलेले आहेत आणि ते हिशोब करतील की कोणी टोपी घालावी आणि कशी घालावी आणि का घालावी. मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही काय करावं तुमच्या आयुष्यात तुम्ही ठरवावं, मात्र ती बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नका. कारण माझं एका गोष्टीवर मत आहे, ठाम मत आहे आणि तुम्ही पण ठेवा मंडळी. जेव्हा कोणी आपली कोणी बरोबरी करण्याचा प्रयत्न करतो, जेव्हा कोणी आपल्याला कमी खेचण्याचा प्रयत्न करतो, जेव्हा कोणी वाईट काळामध्ये तुमच्याशी वाईट वागतो आणि वाईट काळामध्ये तुमच्याशी चांगलं वागतो, त्या लक्षात ठेवा, ह्या जगात परमेश्वराच्या बरोबरीने एक गोष्ट अजरामर आहे, ती म्हणजे वेळ. तुम्ही जर खरे असाल, एक दिवस ती वेळ सगळ्यांची सगळ्या प्रश्नांची उत्तर देते. त्या वेळेपर्यंत थांबा. शाहीर, तुम्ही तुमच्या वेळेपर्यंत थांबा, मी माझ्या वेळेपर्यंत थांबेन. वेळ दाखवून देईल की कोण कुठे आहे. त्याच्यामुळे तुमच्या पंचायतची पंचगिरीची तितकीशी गरज नाही. शाहीर ऐकून घ्या, थांबा जरा. द्या. नाही अति करायचं, आपल्या चड्डीत राहायचं. उगवतवाडीवाले, संजय जोशी मावळतवाडीवाले या ठिकाणी माझे वस्ताद आलेले आहेत, गणेश लांबोरे. नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं. अरे जागच्या जागी ठेवून दोन, तुला जाईन सोडून र, तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. आपण एक शब्द आगाऊ बोलणार नाही, शास्त्राचा गाणार, ऐकून घ्यायचं. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
नाही अति करायचं आपल्या शांतीत राहायचं, नाही अति करायचं आपल्या शांतीत राहायचं. जागच्या जागेवर ठेवून दोन, जागच्या जागेवर ठेवून देव जाईन सोडून र.
तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
कथा प्रल्हाद वंशामध्ये शोणितपुराच्या नगरामध्ये,
शोणितपुराच्या नगरामध्ये, शोणितपुराच्या नगरामध्ये,
बाणासुराच्या तपश्चर्या भाळले ते देवाधिपती.
पाळले ते देवाधिपती, पाळले ते देवाधिपती.
व्हावे हजार हात वरम पुत्राचा नाथ, व्हावे हजार हात वरम पुत्राचा नाथ. किती शूर माझ्या समोर, किती शूर माझ्या समोर, जातो जातो पडून र. जागच्या जागी ठेवून दोन र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरड बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
राहिले शिलकीला दोन हात, सुटला तावडीतून कसा बसा.
सुटला तावडीतून कसा बसा, सुटला तावडीतून कसा बसा.
अनिरुद्धाच्या या पायी आला कृष्णाच्या ठाई.
आला कृष्ण त्या ठाई, आला कृष्ण त्या ठाई.
ओळखून ओळख करून पारख, ओळखून ओळख करून पारख, हात तुझा जोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं. नाही अति करायचं हो, आपल्या लायकीत राहायचं. जागच्या जागेवर ठेवून दोन जाईन सोडून राहा.
तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझं तोडून र.
तर मंडळी, या ठिकाणी काव्या भरत आमटे.